नानाभाऊ कुमावत, त्याचप्रमाणे आमचे शहर संघटक संतोष भाऊ राजपूत, त्याचप्रमाणे आमचे माजी नगरसेवक व मार्गदर्शक नंदकिशोर बाविस्करजी, त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी वासिम चेअरमनजी, जावेदभाई आणि मोठा आवर्जून इथं ज्यांनी कार्यक्रम कळकळीने असा उभा केला आमचे अनिल दादा राठोड, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले मच्छिंद्र चव्हाणजी, दशरथ चव्हाणजी, भूरसिंग चव्हाणजी, भास्कर चव्हाणजी आणि त्याचप्रमाणे आमचे इतर सर्व शिवसेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि इथे उपस्थित असलेले ह्या गावातील वरिष्ठ मंडळी, तरुण माझे मित्रमंडळ हो, आज खरखर एक आनंदाचा क्षण वाटतोय. गेल्या काही दिवसापासून मामांची तब्येत चांगली नसल्यामुळे ते काही कार्यक्रमाला उपस्थित राहू नाही शकले, परंतु आज आवर्जून त्यांनी सांगितलं की आज शाखेच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहणार आहे. परंतु ज्या वेळेला आप्पांचं आणि मामाचं आमच्या वयोगटामध्ये वय होतं, त्यावेळेला खिशामध्ये पैसे नसताना सुद्धा त्यांनी या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं रोपटं लावण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं. मगाशीच उदाहरण सांगितलं की शिवसेनेसाठी एखादं काम करायचं आहे, संघटनेसाठी काहीतरी काम करायचं आहे, संघटनेच्या माध्यमातून नागरिकांसाठी काहीतरी समाजसेवा करायची आहे, त्याच्याकरता खिशात पैसा नसेल तरी आपली झोळी घ्या आणि दुसऱ्यांकडनं पैसे जमा करून माझ्या ह्या नागरिकांकरता काहीतरी शिवसेनेच्या माध्यमातून करा. असे काम करणारे हे ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसैनिक आहेत. आज माननीय स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे यांनी या अवघ्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी मोती पेरले, त्याच्यामुळे ही शिवसेना हा भगवा अखंड महाराष्ट्रामध्ये फडकताना दिसतोय. कारण की कोणत्याही प्रकारचं स्वार्थ न ठेवता, कुटुंबाची पर्वा न करता, भविष्यात काय होईल याची पर्वा न करता, फक्त आणि फक्त शिवसेना या चार अक्षराकरता आपलं जीवन यांनी पूर्ण वाहून दिलं. आज ह्या लोकांचा आदर्श घेऊन आमच्यासारखी नवीन तरुण मंडळी शिवसेनेसाठी काम करतोय. परंतु आवर्जून सांगाशी वाटतं की ज्या कालावधीमध्ये त्यांनी दिवस रात्र पाहिला नाही, जी बाळासाहेबांची घोषणा असायची, जो आदेश असायचा आणि त्या आदेशामधून जी ह्या लोकांमध्ये एनर्जी यायची, जी ताकद यायची, जे 24 तास काम करण्याची असायची, ती ताकद आज सुद्धा आमच्यामध्ये येणं अशक्य आहे. परंतु आवर्जून सांगावशी वाटतं, आप्पासाहेब, मामासाहेब आपल्यासारखे शिवसैनिक या महाराष्ट्राला लाभले म्हणून हा अखंड भगवा या महाराष्ट्रात फडकताना दिसतोय आणि हा भगवा भविष्यात कसा फडकत राहील याच्याकरता आपल्या तालमीत वाढलेला प्रत्येक शिवसैनिक आपल्या शेवटच्या रक्तापर्यंत शिवसेनेचं कार्य केल्याशिवाय राहणार नाही, ही गवाही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला देऊ इच्छितो. आज कोणत्याही प्रकारची निवडणूक इथे नाहीये, परंतु निवडणूक नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणातला जनसागर या गावातला आम्हाला दिसतोय. आज आवर्जून सांगाशी वाटतं की कोणत्याही प्रकारचं शासकीय पद आज या तालुक्याचं शिवसेनेकडे नाही आहे. कोणताही आमदार या तालुक्याचा शिवसेनेचा नाही, खासदार शिवसेनेचा नाही. आमच्याकडनं शासकीय कामं आमदार आणि खासदार नसल्यामुळे होतील किंवा नाही याची शंका या तालुक्यात असताना या तालुक्यातील गावोखेडी शिवसेनेची शाखा होते आणि एवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये हा जनसागर उसळलाय. याचा अर्थ आपण समजून घ्या की एखादं काम करण्याकरता शिवसेनेचा भगवाच फक्त काफी आहे आणि तो भगवा जर खांद्यावर असेल, कोणत्याही प्रकारचे शासकीय कामांकरता आम्हाला आमदार किंवा खासदारकीची गरज नाही. येणाऱ्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आमच्या या वरिष्ठांच्या आदर्शनाच्या माध्यमातून आम्ही गावखेड्यापर्यंत पोहोचू. तिथूनच्या ज्या काही समस्या असतील, मग त्या पाण्याच्या असो, रस्त्याच्या असो, लाईटीच्या असो, समाज मंदिराच्या असो, व्यायामशाळेच्या असो किंवा मुलांसाठी लायब्ररीच्या असो, त्या समस्या शिवसेनेच्या माध्यमातून भविष्यात आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही, असं वचन या वरिष्ठांच्या समोर आपल्याला मी देऊ इच्छितो. आपल्याला आवर्जून इथे सांगावशी वाटतं की निवडणूक ज्या वेळेला येते त्या वेळेला निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही लोक येतात, भावनिक आव्हान करतात, आमिष दाखवतात आणि निवडणूक निवडून जातात. परंतु निवडून गेल्यानंतर जर त्यांच्या माध्यमातून आपली काही कामं झाली नाही, आपल्या गावखेड्याचा विकास झाला नाही, आपल्या तालुक्याचा विकास झाला नाही, तर त्याला कारणीभूत कोण असेल याचा सुद्धा विचार आपण करा. एक गोष्ट आवर्जून आपल्याला सांगावीशी वाटतं. काही दिवसापूर्वी बाबा रे, मी जर भविष्यात आमदार झालो तर इथूनचा मी आमदार नसणार, मी तुमचा सालदार असणार, असे सांगणारे लोक, असे सालदार इथे कुठं दिसत नाही आहेत. आज आपल्याला इथे.